आरूने केलं तिच्याच फ्रेंडसोबत भांडण. रात्रीचे बारा वाजत आले होते. आम आम्हाला रात्री केक कट करायचं होतं, तर आम्ही त्याचा छोटासा केक आणून सेलिब्रेशन केलं.
हॅलो फ्रेंड्स, तर तुम्ही सगळे कसे आहात? आम्ही सगळे मजेत आहोत. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की ही एवढी नटून ठटून कुठं चालली आहे, कुठं चाललेली नाही. तर आज आहे आर्यनचा बर्थडे, त्याच्यामुळे आम्ही तयारी केली आहे. तर आजचा लुक कसा वाटतोय नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि ही बघा आरोही, आरोही सुद्धा रेडी झालेली आहे. तिने पण पिंक कलरचा फ्रॉक लावलाय. फक्त आर्यनची तयारी बाकी राहिली आहे, कारण आर्यन लवकर घाण करतो कपडे, त्याच्यामुळे तो काही तयारी केलेली नव्हती त्याची. तो मोबाईल बघण्यामध्ये गुंग. तर बघा आरोहीचे फ्रेंड्स आलेले आहेत. तर हा आहे श्री शिवतेज आणि हा आहे श्रीतेज. हे आमच्याच बिल्डिंग मध्ये असतात. आरोही त्यांच्यासोबत.
आरूचे फ्रेंड्स आले होते, त्यामुळे ते आरू आपल्या फ्रेंड्ससोबत खूप मस्त खेळत होती. आणि आर्यन बघा, आर्यन खूप आपल्यातच मस्त होता, त्याला कुणाशीच काही लेनदेन नाही, तो एकटाच खेळत होता.
हो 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 टीचर सर नाही सर. अरे तेरा है ना.
ते बोलायला लागलं.
आणि तुमचे व्हिडिओ
नाही बघत ना बाबा तू.
आमचे पण व्हिडिओ बघत जा.
तुमचे कुठे व्हिडिओ आहे?
तिचा आणि माझं आहे ना युट्यूब चॅनल.
पाच मिनिटं करा.
चॅनल पण टाकू का? चॅनल
हा, इकडे बघ.
चल रे.
तिकडे बघ, तिकडे.
चल चल, थांब रे. मी कसं व्हिडिओ होतोय तू नाही.
तो त्याला खायला असं गोड नाही चारत का तुमच्याकडे?
चुप नाही, मला पण बघू दे.
असं चारताना म्हणजे पोरं बघतात.
अरे मला पण बघायची. त्याची मम्मी चालेल, मला बघू दे ना.
ए ते ए तुम्ही त्यांच्या व्हिडिओला काहीतरी करायला तुम्ही इकडे वा.
आम्ही व्हिडिओ बघतोय.
आता नाही, नंतर.
सुरू केलाय पण काही होणार नाही, सगळं हे होऊन जाईल.
अरू एल बाय आले.
द्या ना.
माझी व्हिडिओ चालू आहे, सगळे व्हिडिओ करतात.
कोणीच नाही आलं.
मी पण माझ्या ब्लॉग वर टाकतो. हॅपी birthday आर्यन. मी करतो की कधी कधी करतो.
हा.
आपण करतो की ब्लॉग. आता समजल ना खरं.
कसा बसला?
थांब, मी जे ब्लॉगिंग करेल तुला पाठवतो. चुप, तुझ्या ब्लॉग. थांब.
आ करताना इकडे बघ, इकडे बघ.
आता
आ, हे बघ, हे हे साखर आहे हे.
त्याला कोणीतरी घे.
झाला असेल व्हिडिओ.
तो लगेच हे करतोय.
चला या.
ब्युटिफुल.
त्यांना सांगा तुझ्या आत्याला.
ब्युटी.
ठीक आहे मॅम, ठीक आहे. नाही नाही.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
इकडे बघ, इकडे बघ ना.
यांचं पण नाव अश्विनीच आहे.
इकडे बघ, इकडे बघ.
नीट बंद केली का?
होत नाही, हलवू नको, थांब.
तो लगेच उठला.
जा ना तुम्ही.
अरे पैसे भेटले.
इथं बस,
करा ना.
इथं बस.
मेल्टेड चॉकलेट,
द्या, मी फोटो काढते.
घ्या, मध्येच.
मेल्टेड चॉको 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 चॉको.
हा हा गुड.
आता
गरम किती होत आहे.
ऐक हिरो, ऐक.
इकडून व्हा ना तुम्ही. मला ते इकडून व्हायला सांगितलं, तुम्ही तिकडे गेल्या, मग फोटो कसं निघणार?
मी शॉर्टकट मारला,
बस.
शॉर्टकट. इकडे बघ.
ब- बोल.
ऐ हिरो.
थांब थांब, तुले तुले दादाले मग तिघे जण.
हा घे, पैसे घे.
हॅलो, तू ब्लॉगिंग करतोय?
ऐ
हो, तूच ते जाऊ.
हे बघ काय.
पैसे भेटले आदर
इकडे बघ. आ आ कर. नाही का? फोटोच काढा. काढला. त्याला नाही खायचं साखर.
गोड लय झालं आम्हाला.
एक अरे एकच म्हणजे पाच जण
हे भांड्याचं केक असतं बघ, तसं वाटतंय ना.
धर, त्याला हे लाव आणि ओवाळ.
टिक्का लाव आणि ओवाळ फक्त.
हा ना, सेम तसंच आहे. अशी मेल्टेड चॉकलेट पिघळते नाही मात्र पिघळतच
ए बस लय मोठं लावा लागेल.
तर तुझ्या बरोबर
नाही.
हातात प्लेट घे आणि जशी राखीला ओवाळतो तशी बरोबर ओवाळ.
असे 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 ओवाळ
त्याला टिक्का
त्या साईडला सो.
म्हणजे पाच जणी होतात.
दोघे तो आहे
बहिणीकडे बरोबर बघ.
बघतोय. फोटो काढायचा ना.
हा, चल होते.
हा, बस झालं, घे. त्यांना घाई होत आहे.
पप्पांना द्यायचे. ठेवा ते.
हा, चाल.
इथं ठेव, जागा ठेव धर.
चाकू
एकदा शिव तिकडे बसा.
मोमबत्ती पडली
आता राहू दे, राहू दे, चल.
धागाच नाही याला. जाऊ दे. कप करा आणि तिथून आणलं बाई.
काय काय
बर्थडे बॉय बाय.
त्या काय
बाबा.
इथं बस, इथं बस बस.
लावू नाही का तुमच्या?
नाही, ते खाली निघालं आणि पडलं. हे बघा.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday.
Cutting करून झाल्यानंतर मुलांना थोडासा फरसाण आणला होता, ते फरसाण आणि चॉकलेट खायला दिलं खाऊ म्हणून. घरी birthday केल्यानंतर आम्ही गेलो होतो हॉटेलमध्ये जेवण करायला आणि इथेच त्यांची ड्युटी पण आहे. आर्यन समोर समोर जात होता आणि आरूचे मामाजी ते चिकन खात नाही, त्यामुळे आम्ही व्हेज हॉटेलला आलो होतो जेवण करायला. आणि आर्यन इकडे तिकडे फि खूप फिरत होता, तो एका जागी बसत नव्हता. त्याच्या पप्पाला काम होतं पण तो त्यांच्या मागे मागे फिरत होता. नंतर आलं होतं मेनू.
मेनू कार्डमध्ये डिसाईड करून आम्ही दोन मसाला पापड ऑर्डर केले होते. ते आरूला खूप आवडतात. आरू मसाला पाप खाणार नाही असं होत नाही हॉटेलमध्ये गेल्यानंतर. नंतर ऑर्डर केलं होतं स्टार्टर. स्टार्टरमध्ये आम्ही केलं होतं क्रिस्पी पनीर. क्रिस्पी पनीर आर्यनला खूप आवडतो आणि छान झालं होतं, टेस्ट पण छान होतं त्याचं. नंतर मी आर्यनला पण भरवलं. आर्यनने ते आवडीने खाल्लं होतं. नंतर जेवणामध्ये आम्ही पनीरची भाजी, दाल फ्राय आणि रोटी आणि राईस मागवलेलं होतं. सर्वांनी आवडीने जेवण केलं. मग नंतर थोड्याशा गप्पा गोष्टी रंगल्या. तर कसा वाटला आजचा बड्डेचा व्हिडिओ नक्की सांगा कमेंट.